देशातील पाचशे छप्पन रेल्वे स्थानकांचा अमृत भारत योजनेअंतर्गत विकास करण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत सांगली आणि हातकणंगले रेल्वे स्थानकांचा देखील विकास करण्यात येणार आहे या विकास कामांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले यावेळी पुणे विभागातील रेल्वेचे अधिकारी सांगलीत उपस्थित होते सांगली आणि हातकणंगले रेल्वे स्थानकांचा अमृत भारत योजना विकास करण्यात येणार आहे तर मिरज जंक्शनचा मॉडेल स्टेशन अंतर्गत विकास करण्यात येणार आहे मिरजेत मॉडेल स्टेशन उभारल्यानंतर मध्य रेल्वे आणि दक्षिण पश्चिम रेल्वेला जोडणाऱ्या मार्गावर अनेक नवीन रेल्वे गाड्या सुरू होण्याची शक्यता आहे आज आपल्या देशाचे पंतप्रधान मान्य श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते रेल्वेच्या विविध विकास कामाचा शुभारंभ काही लोकार्पण यांचा कार्यक्रम झाला यामध्ये देशभरात साधारण पाचशे चोपन्न स्टेशनचा पुनर्विकास आणि पंधराशे रोड अंडरब्रिज किंवा रोड ओव्हरब्रिज यांचं उद्घाटन भूमिपूजन या पद्धतीचा कार्यक्रम होता सांगली जंक्शन म्हणजे सॉरी सांगली स्टेशनचाही यामध्ये आधुनिकरणामध्ये समावेश करण्यात आला यासाठी आपल्या सांगलीचे खासदार मान्य संजय काका पाटील यांनी सातत्यानं रेल्वे मंत्रालयाशी संपर्क साधून त्यामध्ये मकरंद देशपांडे प्रदेश संघटन मंत्री मी स्वतः सुकुमार पाटील झेडारू सी सी मेंबर आम्ही सातत्यानं म रेल्वे विभागाशी संपर्कात राहून त्याचा पाठपुरावा केला त्यामुळं आज सांगलीचाही समावेश अमृत भारत दोनमध्ये समावेश होऊन त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे याचप्रमाणे आज एक आपल्या सांगली किंवा मिरजेमधल्या लोकांच्यामध्ये एक अशी एक द्विधा मनस्थिती आहे की मिरज जंक्शन याच्यामध्ये का नाही तर याचं एक प्रमुख कारण असं आहे की मिरज जंक्शन हे आर एल डी ए अंतर्गत मॉडेल स्टेशन म्हणून मंजूर झालेलं आहे याचा आराखडा रेल्वे बोर्डात सादर झालेला आहे तो रेल्वे बोर्डानं तत्त्वता मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये काही थोड्याशा ज्या नवीन सुधारणा सुचवण्यात आलेल्या आहेत या स्थानिक आपल्या खासदारांनी किंवा आम्ही त्याचाही त्याच्यात अंतर्भाव करून तो रेल्वे मंत्रालय आता मंजुरीच्या स्टेजला आहे त्यामुळे मिरज जंक्शन हे तर एक एअरपोर्ट आपल्याकडं म्हणजे एव्हन जो असं मी म्हणेन की कोल्हापूरच्या विमानतळापेक्षाही अतिशय सुंदर असं मिरजेचं जंक्शन होईल आणि याला साधारण चारशे कोटीचा आता जो प्रस्ताव आहे तो मंजूर आहे यासाठी आपले जिल्ह्याचे खासदारांनी खूप प्रयत्न केलेले आहेत त्याचबरोबर प्रदेश संघटन मंत्री भाजपचे मकरंद देशपांडे साहेब यांनीही त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे त्या माननीय मोदी साहेब ज्यावेळा सोलापूरला आले होते त्यावेळा यासंदर्भात त्यांनी त्यांची भेट घेऊन हा विषय त्यांच्यासमोर मांडलेला आहे आणि त्याला मंजुरी मिळालेली आहे त्याचबरोबर आपल्याकडे वंदे भारत सुरू करण्यासाठीचीही मागणी त्यावेळा करण्यात आलेली आहे आणि ती आता अंडर प्रोसेसमध्ये काही तांत्रिक बाबी या आपल्या दुहेरीकरणामुळे उद्भवत असल्यामुळे थोडंसं वंदे भारतला विलंब होत आहे पण जी महाराष्ट्राला जी दुसरी स मध्य रेल्वेला जी दुसरी वंदे भारत मिळत आहे ही वंदे भारत मात्र आपल्याला निश्चित कोल्हापूर ते मुंबई अशीच धावेल याची आम्ही ग्वाही देतो आणि त्याचबरोबर कोल्हापूर ते हैदराबाद आणि कोल्हापूर वडोदरा या साप्ताहिक गाड्यांची ही मागणी मंजूर करण्यात आलेली आहे त्याही अंडर प्रोसेसमध्ये आहे काही तांत्रिक कर्मचारी किंवा स्टाफच्या अडचणीमुळे या गाड्यांना थोडासा विलंब होत आहे पण या गाड्या आपल्याला मंजूर झालेल्या आहेत त्याचबरोबर पुण्याहून आता ज्या धावणाऱ्या ज्या पाच ते सहा गाड्या आहेत की ज्या कलकत्ता त्यानंतर पाटणा तसेच अहमदाबादकडे जाणारे या गाड्यांचा विस्तार ही भविष्यामध्ये मिरजपर्यंत करण्याचा प्रस्ताव रेल्वे बोर्डानं मंजूर केलेला आहे धन्यवाद